नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आणि माझ्या मुली व माझा भाचा आणि त्याची मिसेस आम्ही पिकनिकला श्रीवर्धनला निघालो. इथे खोपट बसस्टँडला आम्ही आलो आहोत.
हसतही व्हिडिओ यूट्यूबवर. बोल काहीतरी. तुमची बस आली नाही का अजून? बस नाही आली का तुमची अजून?
नाही, अजून बस नाही आली आहे आणि आम्ही आता
वाट बघतोय.
तर आम्ही आता श्रीवर्धनला जातोय सगळे आणि मम्मी तर बसची वाट बघतोय.
मम्मी कधी बोल बघते कशी रागेत. व्हिडिओ टाकायचा यूट्यूबवर झोपून.
हा, आणि आता काय नाही, आम्ही बसलोय बस आल्यावर सांगू. नाही.
श्रीवर्धनमध्ये एक स्पॉट आहे आरावी बीच. तिथे माझी मुलगी व तिचे मिस्टर गेले होते. समुद्रासमोर होमस्टे आहे, तिथे ती राहिली होती. तिला ते खूप आवडलं दोघांना आणि त्यामुळे त्यांनी ते स्पॉट आम्हाला सुचवलं. मग आम्ही त्याच होमस्टेचं बुकिंग केलं आणि आम्ही तिथे जायला निघालो. सकाळी आम्ही 5-5:30ला श्रीवर्धनला पोचलो. आमची हे श्रीवर्धन बस स्टॉप आहे. आमची ठाणे टू होमस्टेपर्यंत बस होती, ती कॅन्सल झाली, त्यामुळे आम्ही श्रीवर्धन बस स्टॉपला आलो आणि तिकडनं दुसरी बस केली होमस्टेपर्यंत. आता आम्ही या बसमध्ये बसलो आहोत. आता आम्ही होमस्टेला पोचलो. आम्ही उतरल्यावर इथे समुद्राच्या लाटांचा आवाज येत होता. अंधार असल्यामुळे ते काही दिसत नव्हतं, पण खूप भारी वाटत होतं. तुम्ही पाहू शकता इथे हा समुद्र आहे आणि आता आम्ही होमस्टेमध्ये जात आहोत आणि आता अंधार असल्यामुळे आता थोडा वेळातच उजाडणार आहे. आता आम्ही इथे वरती रूममध्ये जात आहोत. तिथे 2 रूम बुक केले होते, एक भाच्याचा आणि एक आमचा. आणि हा असा हा रूम होता, खूप छान वाटत होतं.
कसं
आणि माझ्या मुली गेल्या गेल्याच खुश झाल्या. समोर बीच आणि रूम, त्यामुळे खूपच छान वाटत होतं.
समोरच आम्हाला बीच दिसलेला आहे.
आता आम्ही आराम करणार आहोत. सकाळी माझी भाची व तिची फॅमिली, माझा दादा, वहिनी आणि भाच्याची मुलगी सर्व येणार होते. इथे सकाळी उजाडल्यावर 6:30 वाजता समुद्र दिसायला लागला आणि माझ्या मुली खूप खुश झाल्या.
सकाळी आम्ही सर्वांनी आटपून घेतलं आणि होमस्टेमधूनच घरगुती जेवणाची सोय होती. आम्ही तिकडनं नाश्ता मागवला आणि समुद्राच्या किनाऱ्याजवळ असं बसायला सीट होत्या, तिथेच आम्ही नाश्ता केला. कांदेपोहे, घावणे, चहा असं आम्ही सर्व मागवलं.
मॅडम
चटणी खूप छान होती आणि असं आम्ही समुद्रकिनाऱ्याचा आवाज घेत नाश्ता केला.